नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nilesh Shinde sir, Deepstambh career academy अंतर्गत मी तुमच्यासमोर आपण जो गेल्या व्हिडिओमध्ये जो विषय बघत होतो शब्द विचार, तोच आपण या ठिकाणी कंटिन्यू करणार आहोत. तर बघा, या ठिकाणी शब्द विचार मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं शब्द म्हणजे काय किंवा शब्द कशाला म्हणायचं किंवा त्या शब्दाची फोड कशी करायची आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहिलं होतं संधी, त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहिलं होतं प्रकृती, प्रकृती पाहिली होती, प्रकृती कशाला म्हणायचं, त्याचबरोबर या ठिकाणी विकृती कशाला म्हणायचं. तर या ठिकाणी प्रकृती कशाला म्हणायचं, तर जे काही मूळ शब्द असतात त्यांना प्रकृती म्हणायचं, आणि जे काही विकृती, विकृती कशाला म्हणायचं, तर ज्या शब्दामध्ये, ज्या मूळ शब्दामध्ये बदल होत असतात, ज्या मूळ शब्दामध्ये बदल होतात त्याला आपल्याला काय म्हणायचंय, पद म्हणायचंय. त्याला काय म्हणायचंय, पद म्हणायचंय. तर या ठिकाणी उदाहरणार्थ या ठिकाणी पाणी हा शब्द आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी पाणी हा शब्द आहे, हा मूळ शब्द आहे. हा कसा शब्द आहे, हा मूळ शब्द आहे. परंतु पाण्यात या ठिकाणी या, या ठिकाणी काय झाला, बदल झाला, म्हणजे या ठिकाणी विकृती झाली. या ठिकाणी काय झाली, विकृती झाली, म्हणजे पद या ठिकाणी काय आलं, पद आलं. तर आपण या गेल्या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी पाहिल्या होत्या. तर आपण त्याच्या पुढे जाऊन आपल्याला शब्दांच्या जाती आपण बघायच्या होत्या. आपल्याला बघायच्या होत्या शब्दांच्या जाती. आपल्याला बघायच्या होत्या शब्दांच्या जाती म्हणजे काय, तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं काही विकारी आणि अविकारी, काही विकारी आहेत आणि अविकारी आहेत. तर या ठिकाणी विकारी म्हणजेच आपण जे आत्ता बघितलं प्रकृती आणि विकृती, तर विकारी शब्दामध्ये, विकारी जातीमध्ये या ठिकाणी बदल होणारे असतात. विकारी जातीमध्ये बदल होणारे असतात म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, सव्य म्हणतो. त्याचबरोबर सविभक्तिक म्हणतो. त्याचबरोबर काय म्हणतो आपण, सविभक्तिक म्हणतो. आणि ज्या पुढील जाती आपल्या चार आहेत त्या म्हणजे अविकारी आहेत. त्या कोणत्या आहेत, अविकारी आहेत, म्हणजे त्या आहे अविभक्तिक. त्या कोणत्या आहेत, अविभक्तिक. तर या ठिकाणी सविभक्तिक म्हणजे नेमका बदल कुठं होतो, तर नेमका बदल या ठिकाणी लिंग, वचन, विभक्ती ने बदल होतो. नेमका बदल कोणता होतो, तर या ठिकाणी लिंग, वचन, विभक्ती ने बदल होतो. त्याचबरोबर या ठिकाणी अविभक्तिकमध्ये कुठल्याच प्रकारचा या ठिकाणी लिंगात, विभक्तीत किंवा वचनामध्ये बदल होत नाही, बदल होत नाही. तर बदल होतात ते म्हणजेच नाम, सर्वनाम, विशेष नाम आणि क्रियापद. बदल होतात म्हणजे ते कुठं होतात, नाम, सर्वनाम, विशेष नाम आणि क्रियापद. आणि न बदल होणारे म्हणजे अविकारी कुठले, तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे आहेत अविकारी म्हणजे बदल न होणारे, म्हणजेच कोणते? बदल न होणारे. या ठिकाणी बदल होणारे म्हणजेच त्या ज्यांच्या ज्यांच्या या ठिकाणी जे शब्द वाक्याप्रमाणे ज्या ठिकाणी कार्यात जातात त्या ठिकाणी त्यांचे काय होत असतात? बदल होतात. तर सर्वप्रथम आपल्याला बघायचे नाम. नाम म्हणजे काय? नाम म्हणजे काय? तर सृष्टीमध्ये दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या, दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या ज्या ज्या गोष्टीला आपण ज्या ज्या नावाने संबोधतो, ज्या ज्या गोष्टीला ज्या ज्या नावाने संबोधतो त्याला नाम म्हणायचं. उदाहरणार्थ या ठिकाणी आपल्याकडे हा बोर्ड दिलाय, हा फळा दिलाय, हा याला काय एक नाव आहे, याला काय एक नाव आहे. हा एक पेन आहे, तर याला देखील हे काय आहे? नाव आहे. तर हा आपल्याकडे फॅन आहे, टेबल आहे, खुर्च्या आहेत, या सर्व नावं आहेत. हे काय आहेत? नावं आहेत. म्हणजेच त्याला काय म्हणायचं? नाम. त्याला काय म्हणायचंय? नाम म्हणायचं. पुढील शब्द आहे आपला, पुढील जात आहे आपली सर्वनाम. नामाऐवजी आपण ज्या गोष्टीला नामाऐवजी ज्या नामाचा उच्चार या ठिकाणी करणार आहोत त्याला आपल्याला म्हणायचंय सर्वनाम. आणि ज्याबद्दल या ठिकाणी नाम आणि सर्वनाम यांच्याबद्दल विशेष माहिती सांगणारा जो जात आहे ती आहे विशेष नाम. आणि चौथा आहे क्रियापद. क्रियापद म्हणजेच क्रियापद क्रियापदाबद्दल माहिती सांगतो. काय? क्रियापदाबद्दल जो माहिती सांगतो त्याला काय म्हणायचं? क्रियापद. या ठिकाणी मी जरा फास्ट घेत आहे कारण हा व्हिडिओ खूप जास्त लांब होत आहे म्हणून या ठिकाणी जरा फास्ट घेत आहे. या ठिकाणी मी आत्ताच म्हटलं की शब्दांच्या जातीमध्ये बदल होतात, शब्दांच्या जातीमध्ये बदल होतात, परंतु या ठिकाणी हे तुम्हाला एक चित्र दिसतं, हे चित्र या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आपण म्हणायचं की आता का आम्हाला इतिहास शिकवतात काय? आता होमोसोपियन या ठिकाणी तुम्ही गेले, या ठिकाणी मराठीतून डायरेक्ट तुम्ही भटकत इथं आले, भटकतीमध्ये आले, तर हे नेमकं काय आहे? तर या ठिकाणी मला एक सांगायचं होतं की या ठिकाणी मानवाची निर्मिती कशी झाली, तर मानवाची निर्मिती अधिमानव मानव ज्या पूर्व आपल्या पूर्वज काळामध्ये ज्या ठिकाणी मानव आपण माकडापासून तयार झालेला आहे असं म्हणतायत, तर या ठिकाणी पाठीचा कणा ताट करत करत मानव अशा पद्धतीत आला. त्याच्यानंतर मानव या ठिकाणी मानव या ठिकाणी त्यांचे जंगलामध्ये घरं वगैरे त्यांनी बांध बांधायला सुरुवात केली. त्याचबरोबर त्या ठिकाणी ते ग्रुपनं राहायला लागले, ग्रुपनं राहायला लागले. तर त्यानंतर आता वेगवेगळ्या धातूंचा शोध लागला. वेगवेगळ्या काय झालं या ठिकाणी धातूंचा शोध लागला. तर पहिला शोध या ठिकाणी लोक अग्नीचा, दगडांपासून ते हत्यार बनवायचे, त्याचबरोबर लाकडांपासून बनवायचे. त्याच्यानंतर पुढे जाऊन या ठिकाणी लोखंडाचा शोध लागला. तर लोखंडाचा शोध लावत असताना या ठिकाणी त्यांना लोखंडापासून ते हत्यार तयार करायला लागले. तर लोखंडाचा हत्यार तयार करणारा कोण? तर लोहार. तर या ठिकाणी काय झाला, तो लोहार, लोखंडाचं काम करणारा लोहार जो केस कतरण्याचं काम जो करत होता तो झाला नावी. त्याचबरोबर या ठिकाणी कुंभारा मातीच्या ज्या मडक्यांचं काम करत होता तो झाला कुंभार.
आणि या ठिकाणी जो मेंढपाळाचं काम करायचा तो धनगर, जो तेलांच्या घाण्यांचं काम करायचा तो तेली, जो माशांचं काम करायचा तो झाला कोळी, त्याचबरोबर जो कपडे शिवणारा होता तो शिंपी, ज्वेलरी म्हणजे जे काही दागदागिन्यांचं काम करायचे ते झाले सोनार, आणि जे कुणबी म्हणजे जे शेतकरी होते, जे शेती शेतीचा व्यवसाय करायचे ते झाले कुणबी. तर ह्या जाती आहेत, ह्या काय झाल्या जाती आहेत. मनुष्याने आपली जात, मनुष्य हा आपल्या कार्यानुसार या ठिकाणी जात बदलत नसतो. आता या ठिकाणी काही लोक, बरेचसे लोक या ठिकाणी जे आधी शेती नव्हते, शेती करत नव्हते, ते शेती करायला लागले म्हणून ते कुणबी झाले नाही. किंवा या ठिकाणी जे मेंढपाळ नव्हते परंतु त्यांनी गोटफार्म सुरू केले ते धनगर झाले नाही. परंतु या ठिकाणी बघा जे चंबार आहेत, जे चंबार आहे किंवा ते चंबाराच्या व्यतिरिक्त त्यांनी बुटांचे चपलांचे शोरूम मोठे मोठे सुरू केले, किंवा बाटाचं उदाहरणार्थ बाटाचं जे काही शोरूम आहे ते कुठल्या चंबाराचं नसून ते एका बिझनेसमॅनचं आहे, परंतु ते आपली जात जात ही चेंज करत नाहीत. ते जात चेंज करतात का? म्हणजे आपल्या कार्यानुसार, आपल्या कार्यानुसार मनुष्य हा आपला जात चेंज करत नाही, परंतु शब्द मात्र, शब्द मात्र काय करतात, शब्दांच्या जाती या कार्यानुसार आपली जात बदलतात. उदाहरणार्थ या ठिकाणी बघा, तू म्हणायचे की आता हे उदाहरण नेमक्या या ठिकाणी जुळतात कुठे, तर हे उदाहरण या ठिकाणी बघा, शब्द बदलणारे म्हणजे विकारी शब्द जे म्हणायचं होतं मला, तर विकारी शब्द म्हणजे नेमके कोणते, तर या ठिकाणी आपण पाहिलं नाम, सर्वनाम, विशेष नाम आणि क्रियापद हे विकारी शब्द आहेत. तर ते आपल्या कार्यानुसार आपली जात बदलत असतात, ते आपल्या कार्यानुसार आपली जात बदलतात. तर बघा शब्दाचे कार्य, शब्दाने कार्य चार कार्य बदलल्यानंतर त्यांची जात कशा पद्धतीने बदलते ते बघा. या ठिकाणी वर, वर हा एकच शब्द आहे, वर हा एकच शब्द आहे, तो वेगवेगळ्या वेगवेगळ्या उदाहरणामध्ये आपण वेगवेगळ्या वाक्यामध्ये त्याला आपण टाकलं तर त्याची जात कशी बदलते हे मला या ठिकाणी दाखवायचं होतं, म्हणून ते उदाहरण होते. तर बघा दशरथाने कैकेयीला दोन वर दिले, दशरथाने कैकेयीला दोन वर दिले, वर दिले म्हणजे नेमकं काय केलं, तर दशरथाने हा वर हा शब्द जो आहे हा काय दर्शवतो, तर नाम दर्शवतो. का? तर दशरथाने कैकेयीला दोन वर दिले म्हणजे वचन दिलं, म्हणजे काय दिलं, वचन दिलं. म्हणजे या ठिकाणी ज्या नामाचं काम या ठिकाणी वर करत आहे, नामाचं काम कोण करतोय, वर करतोय. त्याचबरोबर दुसऱ्या शब्दामध्ये बघा, वर, वरची खोली, वरची खोली सुंदर आहे, वरची खोली सुंदर आहे. बघा शब्द पुन्हा रिपीट झाला, शब्द काय झाला, पुन्हा रिपीट झाला, परंतु या ठिकाणी त्याची जात बदलली. या ठिकाणी काय झालं, जात बदलली. शब्द एकच आहे वर, परंतु तो काय सांगतोय, एक या ठिकाणी वरची खोली म्हणजे तो काहीतरी विशेषण दाखवत आहे, तो काहीतरी विशेष दाखवत आहे. म्हणजे वरची खोली सुंदर आहे म्हणजे तो कोणाबद्दल बोलत आहे? खोलीबद्दल बोलत आहे. म्हणजे कोणाबद्दल? विशेष बद्दल, म्हणजे विशेषणाबद्दल. त्या ठिकाणी त्याची जात बदलली. या ठिकाणी पार्वतीने शंकराला वरले. तिसऱ्या वाक्यामध्ये या ठिकाणी बोलले की पार्वतीने शंकराला वरले म्हणजे या ठिकाणी नेमकं वर हा पुन्हा या ठिकाणी शब्द आला, परंतु या ठिकाणी जात वेगळी घेऊन आला. पुन्हा काय झाला? जात वेगळी घेऊन आला. म्हणजे या ठिकाणी वाक्य वरले या अक्षरा या शब्दाने काय केलं? पूर्ण केलं. म्हणजे या ठिकाणी पार्वतीने शंकराला वरले म्हणजे नेमकं काय केलं? तर पार्वतीने शंकराला आपले पती मानले किंवा शंकरासोबत त्यांनी लग्न केलं. तर या ठिकाणी शेवट वाक्याचा या ठिकाणी काय झाला? शेवट झाला. म्हणून या ठिकाणी जात बदलली, त्याची क्रियापद जात या ठिकाणी झाली. बघा चौथ्या शब्दामध्ये या ठिकाणी सांगितलंय की सूर्यदेवाने कुंतीस वर दिला. सूर्यदेवाने कुंतीस वर दिला म्हणजे नेमकं काय केलं? तर पुन्हा या ठिकाणी शब्द रिपीट झाला, परंतु या ठिकाणी बघा सूर्यदेवाने कुंतीस वर दिला म्हणजे पुत्र दिला. म्हणजे काय केलं? पुत्र दिला. या ठिकाणी वर या शब्दाचं नामामध्ये रूपांतर झालं. वर या शब्दाचं कशामध्ये रूपांतर झालं? नामामध्ये रूपांतर झालं. तर त्याच्या पुढे या ठिकाणी जाऊन आपल्याला वरमाय मांडवात तोऱ्याने वावरते. या ठिकाणी वावरताना काय दिसते? माय दिसते. कोणाची? तर वराची माय दिसते. म्हणजे एका नवरदेवाची माय मांडवात काय करते? तोऱ्यात वावरते. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला विशेषण, या ठिकाणी हा जो वर शब्द आहे हा विशेषण या जातीमध्ये मोडतो. त्याचबरोबर सीते, सीते तू रामास वर, सीते तू रामास वर म्हणजे आपण उदाहरण इथे उदाहरण आपण पाहिलं होतं, पार्वतीने शंकराला वरले म्हणजे नेमकं काय केलं? तर पार्वतीला पार्वतीने शंकराला आपला पती मानलं. त्याच पद्धतीने इथे आहे वर, सीते तू रामास वर म्हणजे या ठिकाणी शब्द चेंज झालेला आहे. बघा इथे वराने काय केलं? वाक्य कंप्लीट केलं. या ठिकाणी काय केलं? सीते तू रामास वर म्हणजे रामासोबत लग्न कर, तर या ठिकाणी रामाला पती मान, तर या ठिकाणी वाक्याचा या ठिकाणी शेवट झाला. म्हणजे या ठिकाणी क्रियापद या जातीमध्ये त्याचा काय झाला? समावेश झाला. क्रियापद या जातीमध्ये काय झाला? समावेश या ठिकाणी झाला. बघा म्हणजे शब्द एक आहे, शब्द एक आहे, पण या ठिकाणी काय झालं? जात चेंज झाली.
बघा, आपण या वर शब्दाबद्दल या ठिकाणी वर शब्द बोललो एकच आहे, परंतु या ठिकाणी वाक्यामध्ये येताना तो आपली त्यांनी काय केलं, जात बदलली. त्या ठिकाणी काय केलं, जात बदलली. म्हणून मी या ठिकाणी उदाहरण तुम्हाला दाखवले की मनुष्य आपल्या कार्यानुसार आपली जात बदलत नाही, परंतु वाक्याने किंवा शब्दाने आपला जो धर्म आहे तो सोडला नाही. तर या ठिकाणी आपला धर्म जो आहे तो कार्यानुसार तो काय करतोय, आपली जात या ठिकाणी बदलतोय. म्हणजेच या ठिकाणी आपण बघितले नाम, सर्वनाम, विशेष नाम आणि क्रियापद या, आणि राहिलेला पुढचा भाग जो आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करू. या ठिकाणी आपण इथंच थांबू मित्रांनो. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत, तुम्हाला जर असं वाटलं यामध्ये अजून याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला तुम्ही सांगू शकता किंवा आम्हाला कमेंट करून मेसेज करू शकता. Thank you.